Audio Jungle.
महत्पुण्यं पवित्रमापदा हरते नित्यं वसते सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. या बाजूला पुष्पं समर्पयामि. अण्णा पाणी घ्या आणि या पूजा हा नूतन देव.
हा कोणाचा? हा
पुसून घेऊ का पहिले?
तुझं काय नवीन इच्छा?
ते टाकले.
हा?
बाहेर जाऊ दे तुझ्या. अरे इथं लावू इकडे.
शेष पंचामृत नैवेद्यं समर्पयामि. हे ताट उचला आणि इथं ठेवा. हात जोडा. नारायणाभ्यो नमः. ओवाळा. धूपानंतर दीपं दर्शयामि. पंचारती ओवाळा. तुपाचा दिवा.
वधूवर वस्त्र दालनाचा भव्य शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. आदरणीय दादांचं आगमन या शुभस्थळी या ठिकाणी झालेला आहे. जी एल माळवदे यांची शाखा नंबर दोन अगदी कापड वैभव फॅशन वधूवर वस्त्र दालनाचा आहे. या कार्यक्रमासाठी चंडेश्वरी मंदिर वडवणीचे श्री हरिभक्तपरायण नवनाथ महाराज चिनके उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे. गजाननाला स्मरण करून किंबहुना दत्तात्रयाला स्मरण करून श्री संत शिरोमणी ठिकाणी वैभव फॅशन या सुंदर फर्मचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे. कापड दुकानाच्या माध्यम माध्यमातून जी एल माळवदे यांची शाखा नंबर दोन वैभव फॅशन या वधूवर वस्त्र दालनाचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे. माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय विकासप्रिय विद्यमान आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी वैभव फॅशनचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे. त्यांचा शुभ आशीर्वाद या सुंदर अशा फर्मला आहे, या ठिकाणी पार पडतो आहे. गुरुप्रसाद दादा माळवदे आणि त्यांचे बंधू प्रशांत बापू सावंत यांना विनंती राहील आपण समोर यावं. यांचं स्वागत प्रसाद भाऊ माळवदे या ठिकाणी करत आहेत. आदरणीय दादा, आज आपल्या सोबतचा आदर आणखी दुणावतोय. खर तर माळवदे परिवारांना आपल्याला शब्द दिला आणि तो शब्द तुम्ही टाळला असं कधीच झालं नाही असं माळवदे परिवार आम्हाला सांगतोय. खरंच आज माळवदे परिवार आणि सोळंके आदरणीय नवनाथ महाराज चिनके नगराध्यक्ष आदरणीय शेषराव बापू जगताप यांचा पण या ठिकाणी सत्कार दृष्टिकोन पण महत्वाचा असतो. माळवदे परिवारानं गुणवत्ता जोपासली, सातत्य जोपासलं, मेहनत जोपासली आणि या माध्यमातून जी एल माळवदे यांच्या दुसऱ्या शाखेचा शुभारंभ वडवणी तालुकाध्यक्ष आदरणीय बजरंग आप्पा भाऊंना विनंती, आपण सत्कार स्वीकारायचा आहे. आदरणीय संभाजी तात्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रशांत बापू सावंत, आदरणीय पोपटरावजी निगळ साहेब हे पण या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नगरसेवक जयदत्तजी माळवदे, श्रीकांत यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष गणेश भैया मैत्री यांचा पण या ठिकाणी सत्कार होईल. सुग्रीवजी मुंडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर यांचा पण या ठिकाणी सत्कार होईल. आदरणीय आदरार्थी आदरणीय नारायण भाऊ शेळके, युवा नगरसेवक सचिन भैयासाहेब सानप आदर करतो की आपण या कार्यक्रमाचे प्रस्ताविक या ठिकाणी प्रारंभ करावा.
माझी पहिलीच वेळ तुमच्या समोर. ज्यांचे आशीर्वाद लाभले लाभले ते नवनाथ बाबा, असे आदरणीय दादा, तोंडेश्वरी गणपती मंदिराचे महाराज नवनाथ महाराज, नगर परिषदेचे नगरपंचायतचे नगराध्यक्ष शिशिराव बापू, उपनगराध्यक्ष बंशीभाऊ, सभापती संभाजी तात्या, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बजरंगजी साबळे, माजी जिल्हा परिषद माजी नगरपंचायत अध्यक्ष राजेभाऊ, बंधू आणि भगिनींनो, आमच्यावर प्रेम करणारे आमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व ग्राहक, पत्रकार, सर्व सर्व लहान लहानपणापासून ते आजपर्यंत, सुधीर भाऊ पुढे, लहानपणापासून ते आजपर्यंत जे का आम्हाला सर्व सर्व मित्रमंडळी यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. तसेच हा जो नवीन त्यात प्रथम हा आहे की सध्या वडवणीतून बाहेर जाणार त्या त्यामुळं त्या वस्त्रावर जास्तीत जास्त भर देण्याचा प्रयत्न करू. बाकी नवनाथ बाबाचे तर आम्हाला सतत आशीर्वाद आहे, पण दादाचं सतत मार्गदर्शन अगदी इथं आवर्जून इथं वाटतंय खरंच मी अल्पसंख्याक असूनही मला कधी अल्पसंख्याक वाटलो असं कधीही मला दादाकडून असे हे मिळाले नाही.
लांबून जमत नाही का इतक्या जवळ जाऊन?
दादाचा सतत म्हणजे मार्गदर्शन असतं, व्यवसाय करा, व्यवसायातून प्रगती करा, ही त्यांची जी भावना आहे ते आम्ही पाळण्याचा प्रयत्न कर-, करतो. बाकी याच्या व्यतिरिक्त मी काही बोलू शकत नाही. मी फार हॉटेलच्या कामगारापासून इथपर्यंत आलेलो आहे. बाकी बाकी माहिती आहे. अगदी एवढं बोलून मी माझं सांगतो.
धन्यवाद. यानंतर आपल्यामध्ये उपस्थित असणारे श्री हरिभक्तपरायण श्रीराम महाराज शेळके महाराजांचा संप्रदाय आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम अगदी हे वारकरी नवनाथ बाबांचं आगमन या परमला शुभाशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी श्रीराम महाराज शांती ब्रह्म हरिभक्तपरायण नवनाथ बाबा यांचा सन्मान या ठिकाणी माळवदे परिवाराच्या वतीनं वैभव फॅशनच्या वतीनं होतोय.
बसा बसा.
तदनंतर हरिभक्तपरायण भागवताचार्य श्रीराम महाराज शेळके यांचाही सत्कार होईल. आणि मी या
वैभव फॅशन वधूवर वस्त्र धारण दालन आताच ज्यांनी या ठिकाणी आगमन केलेले आहे ते शांती ब्रह्म महंत हरिभक्त परायण नवनाथ बाबा महाराज, हरिभक्तपरायण श्रीराम महाराज शेळके, आमचे ज्येष्ठ सहकारी राजाभाऊ मुंडे, मार्केट कमिटीचे सभापती संभाजीराव शिंदे, नगर परिषदेचे अध्यक्ष श्रीयुत बापू, उपनगराध्यक्ष बन्सीभाऊ, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले वडवणी शहरातील आणि वडवणी परिसरातील तालुक्यातून आलेले सर्व मान्यवर मंडळी, सर्व या ठिकाणी माळवदे कुटुंबावर प्रेम करणारे सर्व त्यांचे चाहते, बंधू भगिनी आणि तरुण मित्र, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वैभव फॅशन वस्त्र दालन याचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. या ठिकाणी गुरुप्रसादजी माळवदे यांनी स्वतःच्या जिद्दीवर आणि चिकाटीवर या ठिकाणी व्यवसायामध्ये निश्चितप्रमाणे वैभव प्राप्त केलेलं आहे आणि म्हणून त्यांना त्यांनी या दुकानाचं नाव वैभव असं ठेवलं असावं असं मला वाटतंय. आणि निश्चितपणानं एक हॉटेलमध्ये काम करणारा वेटर ते आज दोन दुकानाचा मालक, तर किती पैशाचा मालक हे काही मला माहित नाही, परंतु चांगल्या एक सुस्थितीमध्ये आपल्या सर्वसामान्य माणसापुढे एक आदर्श ठेवण्याचं काम त्यांनी आपल्या जीवनातून केलेलं आहे की छोट्यातला छोटा माणूस सुद्धा जिद्द असेल, चिकाटी असेल, प्रामाणिक उत्पादन केला तर आपल्या आयुष्यामध्ये मोठा होऊ शकतो. याचं मूर्तिमंत उदाहरण हे गुरुप्रसाद माळवदे आहे. आणि म्हणून मी त्यांना या निमित्तानं हार्दिक अशा शुभेच्छा देतो. शाखा क्रमांक तीन आपण उभा करताल, चार उभा करताल अशी अपेक्षा तुमच्याकडनं ठेवतो आणि तुमची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी, आणखीन तुम्हाला वैभव प्राप्त व्हावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूरग्रस्तांसाठी एक लाख रुपयाचा निधी मुख्यमंत्री सहायता निधी देण्यासाठी पदाधिकारी या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी दादांना विनंती करतो ती आहे अगदी अधिकारी आणि पदाधिकारीच्या वतीनं एक लक्ष रुपयाचा मुख्यमंत्री सहायता निधीचा धनादेश या ठिकाणी आदरणीय दादांकडे सुपूर्द करण्यात येत आहे. जे का रंजले गांजले त्याशी मनी जो आपुली तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, अशा पद्धतीनं अगदी सर्व सुख आणि दुःखामध्ये असणाऱ्या आपल्याच माणसांसाठी आपणच मदतीचा हात पुढे पुढा करावा म्हणून या ठिकाणी त्यांना आदरणीय संदीपान आपला खळगे यांना विनंती आहे, आपण समोर यायचंय. आदरणीय संदीपान आपला खळगे आहे, उद्योजक बालाजी चाटे यांना विनंती, आपण पण समोर यायचं आहे. सुरेशरावजी ढवळसंग यांना पण विनंती आहे, आपण पण या ठिकाणी समोर ते आपण सुरूची नाश्त्याचा विनंती, आपण समोर यायचंय. माजी सरपंच अरुणजी गुरसाळे, साप्ताहिकाचे संपादक अनिल मामा वाघमारे यांना विनंती, आपण.